हे बघा मैत्रिणींनो, आज आपण रानभाजी बनवणार आहोत. ही आहे पाथरीची भाजी. हे बघा, ही पाथरीची भाजी शेतात बांधावर येते, रस्त्याच्या कडेला येते, आपल्या अंगणामध्ये येते आणि हिच्यावर कधीच रोग पडत नाही बरं का, म्हणून हिला निरोगी भाजी देखील म्हटलं जातं. ही किडनी स्टोन, किडनीच्या विकारांवर खूपच उपयुक्त आहे. मूत्रपिंडाचे आजार वगैरे सगळे याने बंद बरे होतात. ही भाजी शरीरासाठी खूप उपयुक्त अशी आहे. आज आपण आता ही भाजी बनवणार आहोत. याला म्हणतात पाथरीची भाजी. हे मी आता तोडून घेतले सगळे, याला आता स्वच्छ धुवून घेते. हे बघा, ही भाजी मी आता तीन चार पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आणि निथळायला ठेवली. आता आपण हिच्यासाठी जो मसाला काढायचा आहे तो सांगते मी तुम्हाला. ह्या भाजीला काहीच घालायचं नाही, फक्त हिरवी मिरची, लसूण, मीठ आणि तेल. आता हे हिरवी मिरची लसूण मी मिक्सरमध्ये बारीक करून घेते. हे बघा, आता हिरवी मिरची आणि लसूण मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं आणि कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलंय. ही पाथरीची भाजी आहे ना, फक्त हिला कापायचं नाही, काहीच नाही, फक्त स्वच्छ धुवून घ्यायची. आता मी ही रविवारी बाजारात मिळाली म्हणून मी घेऊन आले. गावाकडे ही फार मोठ्या प्रमाणामध्ये उपलब्ध असते. कापल्यानंतर आहे ना भाजीची चव जाते, म्हणून मग आहे ते नॅचरल पद्धतीने बनवू आपण, गावाकडे जशी बनवली जाते तशी. नुसती हिरवी मिरची, लसूण, मीठ टाकायचं आणि ही भाजी अशीच धुवून त्या कढईमध्ये टाकायची आणि परतून घ्यायची. ज्वारीची भाकरी किंवा बाजरीची भाकरी यासोबत ही भाजी खूप टेस्टी लागते. तेल आता गरम झालं, आपण यामध्ये ही हिरवी मिरची आणि लसूण टाकून देऊ. लसूण भरपूर प्रमाणामध्ये टाकायचं बरं का. आता हे छान तळून घेऊ. थोडी तिखटच करायची भाजी, म्हणजे खूप छान लागते बरं का. आता हे छान तळून घेतलं. आता ही भाजी याच्यामध्ये टाकते. हिला आता छान परतून घ्यायची. मस्त गावरान पद्धतीची भाजी आहे, रानभाजीच आहे, भाजीच गावरान आहे. असं परतून घेतलं की ही भाजी मग आता खाली बसत चालते. हे बघा किती मोठी भाजी दिसत होती, आता बघा यामध्ये आता चवीनुसार मीठ, आता हिच्या जे पाणी आहे त्या पाण्यामध्येच तिला शिजू द्यायची. आपण पाणी टाकलंच नाही वरतून, तिच्या ओलसरपणामध्येच ते शिजून जाईल. आता यावर झाकण ठेवू. हे बघा, ह्या भाजीला किती पाणी सुटलेलं आहे बघा. ही तिच्या अंगच्या पाण्यातच शिजून जाते, वरतून काही टाकायची गरज पडत नाही. जसं की आपण कांद्याची पात वगैरे बनवतो ना, तसंच. आता हिला एकदम कोरडी होऊ द्यायची आणि मग गरम गरम भाकरी बरोबर खायची. आता आपली भाजी झाली आहे, मस्त गरम गरम बाजरीची भाकरी करते. तवा चांगला गरम झालाय, आता भाकरी करायला सुरुवात करते. आता हे बघा, मस्त भाकरी थापली आहे मी. आता तिला तव्यावर टाकते. भाकरी आता पलटवली आहे. बघा आता गरम गरम बाजरीची भाकरी, कांदा, ठिकरी आणि हिरवी भाजी मस्त गरम गरम झालंय. आता या सगळेजण जेवायला. पाथरीची भाजी, बाजरीची भाकरी.